तर नमस्कार मैत्रिणींनो, Mi kusum basic stitchingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चला तुम्हाला माझं हे साडीमधलं ब्लाऊज खूप खराब झालं आणि ते उसवून मी कसं शिवलं ते तुम्हाला दाखवते. तर हे मी जे पाठीमागचं माझं जे डिझाईनचं होतं ते असं ठेवलं यावरती आणि इथं आहे ना अस्तरवरती आधी कटिंग करून घेतलं. आणि ब्लाऊज खूपच खराब झालं होतं, मला खूप टेन्शन आलं होतं, पण मी त्याला एकदम व्यवस्थित करून घेतलं. तर इथं मी कॅनव्हास घेतला आणि त्या कॅनव्हासवरती अस्तरचं ठेवलं आणि असं साईडने पुन्हा प आहे असंच आकार दिला, कारण माझं पहिलं जसं डिझाईन होतं तसंच मी तयार करून घेतलं हे हे ब्लाऊज. मग एक ए म्हणजे एका बाजूचंच पार्ट तयार करावं लागलं, एका बाजू. आणि आता इथं हे कॅनव्हासवरचं मी कट करून घेणार आहे. आणि आपली चांगली साडी असली ना तर आपल्याला असं वाटतं आता यावरती ब्लाऊज कोणतं घालायचं, आणि त्या साडीवर दुसरं कोणतं मॅचिंग पण वाटत नव्हतं, म्हणून मला खूप टेन्शन आलं होतं. म्हणून मी माझं हे ब्लाऊज एकदम व्यवस्थित सुधरून घेतलं. आता इथं मी असे उरलेले काठ होते तर त्या काठावरती असं जॉईन करून घेतलं आणि त्यावरती हा पॅच मी इथं कट करून घेतला. तर हा जो माझ्या पॅचला सूट होत होता म्हणून मी तो पॅच घेतला. आता मी इथं कापड कपडा घेतला, शिंगलच ठेवले आणि शिंगलच्या याच्यावरच इथं परफेक्ट कटिंग करून घेतली. तर आता कटिंग झाली आहे, म्हणजे कटिंग करून झाली पाठीमागच्या भागची. आणि आता इथं मी शिलाई करून घेते. इथं मी गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेते आणि ही पॅच आहे याला पण गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेते आणि बाहेरच्या साईडने पण याला शिलाई करून घेते. आणि तो पॅच असा ठेवला आणि गळ्याच्या बाजूने याला शिलाई करून घेते, वरच्या साईडने ठेवून घेतला. आणि बाहेरच्या साईडने सुद्धा शिलाई करून घेते. आणि याला मी पुढच्या बाजूने जसं माझी साडीचा कपडा आहे ना तसंच क गोट तयार केला, म्हणजे तयार करते इथं मी गोट. जसं साडीचा कपडा आहे तसंच गोट इथं मी जोडून घेते. आणि आता मी कैचीने जरा जरा कट करून घेणार आहे.
आणि इथं गोट गोटवरती शिलाई करून घेणार आहे. आणि तुम्हाला जर माझी कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स डिझाईनचे पॅटर्न जर घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतले आत्तापर्यंत. घ्यायचे असेल तर घ्या, खूप छान बसतात. कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला. आणि आता मी इथं बाहेरच्या बाजूने इथं लेस लावून घेते. तर जसं साडीचं म्हणजे साडीचा कलर आहे ना तसंच इथं मी लेस पण घेतली साडीच्या कलरसारखीच. आणि इथं मी दुसरी लेस घेतली आहे. जिथं गोट मारला ना तिथं मी ही लेस लावून घेते. आणि इथं चार इंचाचं इथं टक्स मारून घेते. इथं पण साडीच्या कलरसारखं गोट मारून घेते. दुमडून घेते इथं. आणि हा जो दुसरा पार्ट आहे माझा तर ते त्याला मी उसवलं पण नाही, काहीच नाही केलं. तर ते त्यावरती फक्त इथं लेस लावून घेते. त्यावरती जुनी लेस होती, फक्त तेवढी जुनी लेस मी उसवून काढली आणि इथं दुसरी नवीन लेस लावते ह्या पार्टला.
म्हणजे माझं ब्लाऊज आहे ना सगळं जसं कपडा आहे ना तर एकदम भुरकाफटक होऊन गेला होता आणि जी थोडीफार डिझाईन आहे ना तर ती बरी होती. पण मग मॅचिंगसाठी आहे ना मी काय केलं, ते डिझाईन काढून घेतलं आणि ते डिझाईन तसंच ठेवलं, ते पुन्हा जोडून घेतलं. बाही पण तशीच ठेवली, बाही पण पुन्हा जोडून घेतली. आणि हा जो मधला पॅच आहे तर याला मी लेस लावून घेतली आणि दोन्ही पार्ट यावरती ठेवून घेतले, असे सारखे ठेवून घेतले आणि एका बाजूने शिलाई करून घेतली आणि दुसरा पार्ट असं ठेवून घेतला, ते त्यावरती पण शिलाई करून घेतली. तर असं परफेक्ट इथं मी जॉईंट करून घेतलं हे. आणि आता मी क पुढचं पुढचे भाग शिवून दाखवते. तर हा कटोरी आहे, हा कटोरीचा आकार आहे. तर हा असा हे जे मध्ये कट केलं तसं मध्ये कट केलं तर असं एकावर एक पालथं घालायचं, गोल आणि जी काचपट्टी आहे ना ती अशी सारखी आली पाहिजे. आणि मग इथं एक इंचाचा टक्स मारायचा. तर तुम्ही बघू शकता टक्स लय मस्त आला. तर हे असं गोल आणि एक हे जरी असं उरलं ना तरी काही नाही, तर इथं एक इंचाचा टक्स मारायचा. तुम्ही बघू शकता दोन्ही पण कटोरीचे आकार खूप छान आले आणि साईडने इथं एक शिलाई करून घेतली. आता तुम्ही बघा असा पालथा मारायचा, असा एकावर एक पालथा मारायचा आणि जरी मागं पुढं झालं ना तरी चालेल, पण हे हे जे गोल आणि जे हां हे जे गोल ते व्यवस्थित आलं पाहिजे. तर मग टक्स एकदम मध्यभागी येतो आणि एकदम छान असा टक्स येतो. तर तुम्ही बघू शकता आता मी इथं दोन्ही पार्टला ट म्हणजे दोन्ही कटोरीला टक्स मारले, खूप छान आले, खोलगट आले, मस्त आले. आणि आता असे सारखे ठेवायचे, दोन्ही सारखे ठेवायचे, म्हणजे मग उलटं सुलटं नाही होत आपण जोडताना. असं याचं याचं ह्या बाजूने, याचं ह्या बाजूने असं सारखं ठेवायचं आणि कपडा पण सारखा ठेवून घ्यायचा आणि मगच ज्या बाजूने आपण शिलाई करतो त्याच पार्टला दुसऱ्या बाजूने पण शिलाई करायची. तर मग आपलं उलटं सुलटं कपडा होत नाही, त्यासाठी आपण आधीच असं ठेवून घेतलं ना तर आपल्याला टेन्शन नाही राहत. त्यासाठी आपण असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि मगच शिलाई करायची. हे बघा असं ठेवून घ्यायचं आणि मग शिलाई करायची.
तर असे पार्ट ठेवून घेतले ना तर आपल्याला सोपे जाते आणि जोडायला सुद्धा सोपे जाते. असं ठेवून घ्यायचं, पटापटा जॉईंट करून बी होतं. आणि क मी काल तुम्हाला दाखवलं ना कसं कटिंग करायचं, तसंच पेपर ठेवून पटकन कटिंग करून घेतलं आणि असं शिलाई करून घेते आता इथं. तर ही झाली क्रॉस पट्टी. तर आता इथं दुसरी क्रॉस पट्टी आहे, हिला पण जसं आपण त्या क्रॉस पट्टीला म्हणजे सुईच्या बाजूने मारलं तसंच या बाजूने मारायचं, कारण आपलं उलटं सुलटं जर झालं ना तर पूर्ण ब्लाऊज आपलं उसावं लागतं. मग आपल्याला उलटं सुलटं झालं तर खूप टेन्शन होतं. त्यासाठी आपण आहे ना असं व्यवस्थितच ठेवून घ्यायचं, तर मग आपलं उलटं सुलटं होणार नाही कपडा. कधी कधी सारखं जर नाही शिवलं ना तर मग एका बाजूनीच होऊन जातं, कधी कधी उलटं होऊन जातं. कटोरीचे दोन्ही बाजूचे म्हणजे दोन्ही टक्स एका बाजूनीच येऊन जाते. तर त्यासाठी आपण खूप काळजी घेतली अस घेतली पाहिजे ब्लाऊज शिवतानीच. मग ब्लाऊज शिवताना काळजी घेतली ना तर आपला वेळ पण वाचतो आणि तसा वेळ पण आपल्याला खूप लागतो व्यवस्थित जर नाही आपण हे केलं तर. आता ही दुसरी क्रॉसपट्टी जोडून झाली आणि याला वरती काढून घ्यायचं. आणि इथं मी बटन पट्टी म्हणजे आपण आय अटकवतो ना ती पट्टी आहे, तर वरच्या साईडनी दाबटीप देऊन घेते. डबलचा कपडा घेतलेला आहे आणि असं दुमडून घेतला आणि त्याला एका बाजूने एक टिप मारून घेतली. तर इथं आय करून घेते मी, म्हणजे हुक अटकवायचं, हुक अटकवायसाठी इथं मी आय करून घेते. आणि मैत्रिणींना तुम्हाला जर माझे कटोरी प्रिन्स कट फोर टक डिझाईनचे जर पॅटर्न घ्यायचे असेल अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतले आतापर्यंत. तर तुम्ही बघू शकता इथं मी काचपट्टीचं जॉईन केलं. तर इथं ही काचपट्टी मी जॉईन करून घेतली, पूर्ण मध्ये घालून घेतली. तर अशी दोन्ही बाजू सारख्या धरायच्या, गळ्याच्या तिथं कट करून घ्यायचं. आता मी हे दोन पट्ट्या तयार केल्या. आता इथं मी गोट मारणार आहे, गळ्याचा गोट इथं मारून घेते.
कैचीने जरा जरा कट करून घेतलं आणि हा गोट इथं मारून घ्यायचा. दोन्ही पार्टला दोन्ही गळ्यांच्या तिथं आधी गोट मारून घ्यायचं. याला सुद्धा मी आता गोट मारून घेते. तर दोन्ही गोट मारून झाले, आता दोन्ही पार्टची गोट मारून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता असं सारखं धरायचं आणि सारखं धरल्याच्या नंतर असं आपण उलट्या साईडने ठेवायचं आणि शोल्डर जोडून घ्यायचं. तर इथं पण मी शोल्डर जोडून घेते. तर इथं पण मी शोल्डर जोडून घेतलं दोन्ही बाजूचे आणि इथं असं कट करून घ्यायचं. शोल्डरचे तिथं जे जास्त असेल ते असं कट करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण बाई जोडून घेऊ. आता असं मध्यभागी ठेवून घ्यायची बाई, अशी मध्यभागी ठेवून घ्यायची आणि मग आपल्याला व्यवस्थित असं आणि हे दोन्ही पार्ट असे आधी सारखे धरायचे आणि जे जास्त असेल ते कट करून घ्यायचं. तर आता मी ह्या साईडने बाई जोडून घेते. आणि मैत्रिणींनो, जर आपले असे क उरलेले क तुकडे वगैरे ब्लाऊजचे असले ना तर फेकून द्यायचे नाही, कधी पण आपल्याला काम आहे त्या. तर मी खूप साचून ठेवते आणि वाया जाऊन देत नाही, तर जीव लावून ठेवते. तर मग तेच काम आहे त्या, कारण एकदम परफेक्ट कापड आपल्याला दुकानमध्ये सुद्धा भेटत नाही. पण मग आपल्या साड्यांसारखे जर साड्या आल्या ना त्यामधले ब्लाऊज सेमच असत्या, तर मग ते ते आपल्याला वापर करू शकतो आपण. असं सारखं करून घ्यायचं, मगच बाई जोडायची. तर आता ह्या बाजूची सुद्धा मी बाई जोडून घेते. तर ते त्या बाजूची बाई जोडून घेतली, आता ह्या बाजूची बाई जोडून घेते. तर दोन्ही बाई मी आता इथं परफेक्टच जोडून घेते. आणि तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टच डिझाईनचे पॅटर्न जर घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. तर मैत्रिणींनो, भरपूर जणींनी घेतले आणि तुम्हाला जर क कसं शिवायचं काय शिवायचं मला विचारलं तर मी सांगू शकते. तर हे बघा, असं म्हणजे ही दुसऱ्या बाजूची बाई इथं परफेक्ट अशी जॉईंट करून घेतली.
तर दोन्ही बाजूच्या आता बाही जोडून झालेली आहे. हे बघा, खूप सुंदर असं हे ब्लाऊज दिसायला लागलं. माझं जसं पहिलं ब्लाऊज होतं ना तसंच दिसायला लागलं, पण तरी पण म्हणजे बाहीचा कलर वगैरे जरा फिकटच झालेला आहे, पण बरं आहे नसल्यापेक्षा. तर मी आता वरच्या साईडनी टीप मारून घेतली. दोन्ही बाजूनी वरच्या साईडने टीप मारून घ्यायची आणि आता हे बघा असं दोन्ही बाजूनी टिपा मारून घ्यायच्या. फिटिंग करण्यासाठी तुम्हाला शिकवते. दोन्ही बाजूनी आधी अशा टिपा मारून घ्यायच्या. वरच्या साईडने सुईच्या बाजूनी एकदा एक एक टिप मारून घ्यायची अशी, आणि त्यानंतर ब्लाऊज उलटं करायचं. आता आपण सुईच्या उलट्या बाजूने असं सारखं व्यवस्थित करून घेतलं ना, तर आता इथं आपण शिलाई करून घेऊ. एक एक शिलाई करून घ्यायची आधी. या साईडने सुद्धा एक एक शिलाई करून घेऊ. आता टेपनी आपली जेवढी बाई फिटिंग असेल तेवढी फिटिंग करून घ्यायची. टेपनी मोजून इथं जेवढी आपली बाई फिटिंग असेल तर तेवढी आपण करून घ्यायची. आणि हे दोन्ही असं सारखं आलं पाहिजे. तर मागं पुढं जर असलं तर खूप डोक्याला टेन्शन, ब्लाऊज चांगलं बसत नाही. म्हणून व्यवस्थित असं पकडून व्यवस्थित असं टिपा मारून घ्यायचे आहे आणि दोन्ही बाजू सारखे करायचे. तर झालं आता माझं ब्लाऊज पूर्ण. मैत्रिणींना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा आणि सबस्क्राईब जर नसेल करेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी डिझाईन जशी माझ्या पहिल्या ब्लाऊजची होती ना तशीच, म्हणजे हे बघा तुम्ही बघू शकता ही साडी माझी पाच हजाराची साडी आहे आणि मला ही टाकून द्यावा नाही वाटत. तर खूप सुंदर अशी साडी, कलर पण खूप छान आहे. तर त्याच्यामुळं मग हे बघा हे उसून घेतलं. ही दुसरी पण साडीमधलं तसंच झालं, हे पूर्ण कपडे असे भुरकट होऊन गेले होते. तर त्यासाठी मी हे दुसरे नवीन तुकडे वगैरे जोडून एकदम व्यवस्थित छान असं ब्लाऊज तयार केलं. याचं पण मधलं पॅच काढून घेतलं आणि मधलं पॅच काढून पुन्हा डिझाईन तयार करून घेतली. आणि मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा आणि सबस्क्राईब जर नसेल करेल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर पॅटर्न घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला नक्की.